Hello everyone, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला एक आगळी वेगळी रेसिपी दाखवणार आहे. तशी मी कोकणातली आहे, पण आज मी जी दाखवणार आहे ती तुम्हाला कोल्हापूर साईडकडची मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज जो आपल्याला प्रकार बघायचा आहे रेसिपीचा, तो रेसिपी आहे आपली नॉनव्हेजची. आज नॉनव्हेजचा प्रकार आपल्याला पाहायचा आहे, कारण आता श्रावण लवकरच लागत आहे, आषाढ महिना संपत आला आहे, तर सर्वांकडे गटारीची तयारी असणार. मग वेगवेगळे मेनू आपल्या घरात बनवले जातात, तर त्यातलाच एक मेनू मी आज इथे बनवला आहे. कसा वाटतो तुम्हाला ते मला नक्की कळवा. तर त्या मेनूचं नाव आहे आपल्याला जी आज बनवायचं आहे कोल्हापुरी स्टाईल मटण थाळी. मग मटण थाळी म्हटली कोल्हापुरी स्टाईल तर आला ना त्यात तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सुकं मटण, असं पद्धतीने आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. तर रेसिपीकडे वळण्याच्या अगोदर मी एवढंच सांगते तुम्हाला की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील जेणेकरून की तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलात तर, आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा जेणेकरून त्यांनाही माझे नवीन व्हिडिओज पाहता येतील किंवा जे काही माझे व्हिडिओज आहेत ते त्यांना पाहता येतील. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे की आपल्याला आपल्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि काय काय आपल्याला बनवायचं आहे. तर सर्वप्रथम हे मी 1 किलो मटण आणलेलं आहे, बकऱ्याचं मटण आहे. तर हे 1 किलो मी घेतलेलं आहे. तर मी पूर्ण हे 1 किलो घेत नाही आहे, कारण मी अर्धं डिवाईड केलं आहे. मी हड्डीकडचं साईड बाजूला काढले रस्स्यासाठी आणि थोडे सॉफ्ट आणि थोडेसे असे पीसेस मी सुका मटणसाठी आपण काढलेलं आहे. तर सुका मटण करण्यासाठी आपल्याला आधी अर्धा तास तरी मॅरिनेट करून ठेवायचं आहे, म्हणून त्याआधी आपण हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. तर त्याच्यासाठी मी याच्यामध्ये एक 5 ते 6 चमचे दही टाकते. आलं लसूण पेस्ट आहे, परत बाकीचे सर्व मसाले आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत, कारण नंतर आपल्याला मसाले ह्याच्यात ॲड करायचे नाही आहेत. तर आता ह्याच्यामध्ये 1 चमचा हळद घेतले, 2 ते 3 चमचे मी माझ्याकडे जो तिखट मसाला आहे मालवणी मसाला तो मी ह्याच्यामध्ये ॲड करते. तुमच्याकडे जो तिखट मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करा, कारण आपल्याला तिखट बनवायचं आहे, थोडं झणझणीत कोल्हापुरी स्टाईल बनवायचं आहे. माझ्याकडे कोल्हापुरी मसाला नाही आहे, पण माझ्याकडे जो मालवणी मसाला आहे, मी कोकणातली असल्यामुळे मी तोच तिखट मसाला ह्याच्यामध्ये ॲड करते. आणि काश्मीरी मिरची पावडर एक चांगला लाल कलर येण्यासाठी म्हणून आपण काश्मीरी मिरची पावडर टाकते 3 ते 4 चमचे.
धणे जिरं पावडर टाकलेलं आहे. चिकन मसाला, मटण मसाला जो आपला येतो तो आपल्याला टाकायचा आहे. 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार जसं आपल्याला मीठ लागणार आहे ते मीठ आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर मी कांदे फ्राय करून ठेवलेले आहेत, ते कांदे पण आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे, कारण आपल्याला फोडणी न देताच आपल्याला हे सुकं चिकन बनवायचं आहे थोड्याशा तेलामध्ये आणि मस्त असं सुकं चिकन असं बनते हे. तर आपण आता हे सगळं साहित्य याच्यामध्ये ॲड करून झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित असं आपण मिक्स करून त्याला एक अर्धा ते पाऊण तास मॅरिनेट करायला ठेवून देऊया आपण. आणि मस्त असं आपण मॅरिनेट झालं का आपण त्याला फोडणी देऊया. तर अशा प्रकारे आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. मी ही जी रेसिपी आहे ती ही सर्वप्रथम बनवते आहे, कारण कोकणातले असल्यामुळे आमच्याकडे कोकणातल्या पद्धतीने जेवण बनवलं जातं किंवा त्या पद्धतीनेच जेवण आम्ही करतो. पण ह्या वेळेला थोडं एक चेंज म्हणून एक थोडंसं एक वेगळी रेसिपी म्हणून आपल्याला चॅनलवरती टाकायचं आहे, त्यासाठी मी ही रेसिपी तयार करते आहे. कशी वाटते ही रेसिपी आणि हा व्हिडिओ कसा वाटतो हे मला जरूर कळवा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मटण थाळी कोल्हापुरी स्टाईल ही कशी बनवली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता आपलं हे सगळं मटण आपलं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. सगळ्या ह्याला व्यवस्थित मसाले सर्व लागले पाहिजे आणि एक झाकण ठेवून आपण एक अर्धा ते पाऊण तास बाजूला ठेवून देऊया. आता हे दुसरं मी काढलेलं जे मटण आहे हे अर्धा किलो आहे. हे आपण डायरेक्ट शिजवायला टाकायचं आहे, त्याच्यानंतरच आपल्याला हे करायचं आहे. तर यामध्ये आपल्याला जास्त मसाले वगैरे काही टाकायचं नाही आहे, थोडंसं 2 चमचे तेल ॲड करायचं आहे आणि त्यानंतर आपण जे चांगलं व्यवस्थित धुवून घेतलेलं मटण आहे ते मटण आपल्याला ॲड करायचं आहे आणि फक्त ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ आपल्याला ॲड करायचं आहे. बाकी आपल्याला कोणतेही मसाले ॲड करायचे नाही आहे, कारण आपल्याला याच्यापासूनच तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा आपल्याला बनवायचा आहे. कारण का तांबडा रस्साला आपल्याला हळद किंवा बाकीचे मसाले चालतील, पण पांढरा रस्साला बनवण्यासाठी आपल्याला त्याचे मसाले नको आहेत. त्यामुळे तो रस्सा आपल्याला प्युअर पांढरा दिसला पाहिजे, म्हणून आपल्याला हे मटण शिजवून घेण्यासाठी आपल्याला ह्याच्यात कोणतेही मसाले ॲड न करता हे करायचं आहे. फक्त मी आलं लसूण ह्याच्यामध्ये टाकते आहे, मीठ टाकते आहे. आलं लसूण पेस्ट जी तुमच्याकडे असेल ती आपल्याला टाकायची आहे, ती टाकून घ्यायची आहे आणि मीठ टाकायचं चवीनुसार. आणि सर्वप्रथम आधी आपल्याला हे असंच पहिला थोडंसं शिजवायला गॅसवरती ठेवायचं आहे, कारण का जे मटणाचं जे पाणी असतं ते मटणाचं पाणी जे सुटतं ते पाणी आधी पहिलं सर्वप्रथम सुटलं पाहिजे. डायरेक्ट पाणी टाकून आपल्याला कुकरमध्ये आधी शिजवायचं नाही आहे. तर सर्वप्रथम आधी गॅसवरती आपण ठेवून हे शिजवून घेऊया. ताटावरती पाणी ठेवूया आणि एक 2 ते 3 मिनटं शिजवून घेऊया. त्या 2 ते 3 मिनटातच पाणी सुटतं मटणाला, त्याचं स्वतःचं पाणी सुटतं मटणाचं जे आहे ते. बघा, हे बघा, मी तुम्हाला दाखवते, मस्त असं पाणी सुटलेलं आहे. आणि हे जे आहे ते स्वतः मटणाचं पाणी सुटलेलं आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये थोडंही पाणी आपण ॲड केलेलं नाही आहे. आणि आता आपण आपल्याला जास्तीचं पाणी ॲड करायचं आहे, कारण आपल्याला 2 टाईपचे रस्से बनवायचे आहे, पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा. तर जेवढं आपल्याला पाहिजे त्याप्रमाणेच आपल्याला क्वांटिटी पाण्याची ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, कारण ह्याचंच पाणी आपल्याला रस्सा बनवण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे. तर मी माझ्या हिशोबाने मी माझ्या इथे 2 ते 3 ग्लास पाणी टाकलं आहे ह्याच्यामध्ये. आणि आता कुकरचं झाकण लावून मी ह्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे. तुमच्या कुकरवरती अवलंबून आहे की तुमचे कुकर किती शिट्ट्यांमध्ये तुमचं मटण शिजवतं, त्याप्रमाणे तुम्ही मटण शिजवून घ्या. मी 4 ते 5 याच्याने शिजवून घेते. तोपर्यंत ते शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पांढऱ्या रस्स्याची तयारी करूया मसाल्याची. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला, मी इथे घेतले 2 कांदे मोठे चिरून, लसूण पाकळ्या घेतल्या आहे, आलं घेतलं आहे याच्यामध्ये. आता हे आपल्याला लाईटली फक्त भाजायचं आहे, आपल्याला ब्राऊन करायचं नाही आहे, कारण आपल्याला पांढरा रस्सा बनवायचा आहे. त्यामुळे आपल्याला हे फक्त नॉर्मली थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला 2 ते 3 चमचे खसखस आणि पांढरे तीळ घ्यायचे आहेत. आपल्याला काजूचे तुकडे घ्यायचे आहेत 5-6 आणि हे पण चांगले भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं ब्राऊन करायचं नाही आहे आपल्याला, फक्त नॉर्मली थोडंसं गरम होईपर्यंतच फक्त भाजून घ्यायचं आहे आणि मग नंतर त्याचं पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे आपलं भाजून मी पेस्ट करून घेतली आहे. बघा, हे अशा प्रकारे आपली पेस्ट तयार होते आणि मस्त असं पांढरी शुभ्र पेस्ट आपली तयार झालेली आहे. आता जी तांबड्या रस्स्यासाठी जी पेस्ट वाटप लागणार आहे ते वाटप ऑलरेडी माझ्याकडे होतं आणि तयार होतं. सेम आपलं वाटप आहे, जसं आपण कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची वगैरे जे पुदिना वगैरे सर्व टाकून हे चांगलं भाजून, खरपूस भाजून आपण हे मी वाटून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये गरम मसाला वगैरे टाकून किंवा तुमच्याकडे खडे गरम मसाले असतील तर ते टाकून तुम्ही हे वाटप तयार करू शकता. तर आता आपण बनवूया सर्वप्रथम आपण तांबडा रस्सा. आपल्या तोपर्यंत सुक्या मटणाचं शिट्या होतच आहेत, तोपर्यंत आपण पांढऱ्या रस्स्याची फोडणी देऊन घेऊया, सॉरी तांबड्या रस्स्याची फोडणी देऊन घेऊया. त्याच्यासाठी मी 2 चमचे तेल टाकते, कारण ऑलरेडी मटणाला तेल सुटते, त्यामुळे जास्त प्रमाणात तेल घेऊ नये, कारण शिजेपर्यंत उकळी येईपर्यंत त्याला तेल सुटत असते. त्यामुळे आपण एक 2 ते 3 चमचेच आपल्याला याच्यामध्ये तेल घ्यायचं आहे. हे तेल तांबड्या रस्स्यासाठी जे तेल लागणार आहे ते जास्त आपल्याला गरम नाही करायचं आहे, नॉर्मल गरम करून त्याच्यात फक्त हिंगाची फोडणी द्यायची आहे.
आणि नॉर्मली थोडंसं गरम झालं का आपण त्याच्यामध्ये सर्व मसाले टाकूया. हळद 1 चमचा, माझ्याकडे जो तिखट मसाला आहे, जो मालवणी मसाला आहे तो मी याच्यामध्ये ॲड करते आहे 4 चमचे. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये 4 चमचे ॲड करते काश्मीरी मिरची पावडर, धणे जिरे पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि जो चिकन मटन मसाला जो आपल्याकडे असतो तो ह्याच्यामध्ये मी 1 चमचा टाकणार आहे. तुम्हाला तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही मसाले ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. हे मसाले टाकताना किंवा गरम करताना आपण ह्याच्यामध्ये गॅस आपल्याला लो मीडियमवरती ठेवायचा आहे, नाहीतर मसाले आपले करपू शकतात. आता हे सगळं मी मिक्स वेल करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये जो आपण वाटप काढला आहे तो वाटप आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आपल्याला हा रस्सा पातळ करायचा आहे, त्यामुळे मसाला तुमच्या प्रमाणेच घ्यायचा आहे. मी माझ्याप्रमाणे ह्याच्यामध्ये मसाला ॲड करते आणि कम्प्लिटली हा मसाला चांगला व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. चांगला परतून झाला का मग आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व मसाला ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगला मिक्स करून घेऊया. मस्त असा पांढरा रस्सा आपला तयार होतो, छान अशी टेस्ट येते. सर्वप्रथमच करते मी कोल्हापुरी पांढरा रस्सा, तांबडा रस्सा. तर अशा प्रकारे आपला तांबडा रस्सा तयार होत आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगला जरा तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे, कारण ऑलरेडी आपलं मटण शिजलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काही जास्त मटण शिजवायचं नाही, फक्त उकळी येईपर्यंत आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे. ऑलरेडी मटण आपलं शिजलेलंच आहे. तर मस्त असं मसाला आपला भाजत चालला आहे, तेल पण चांगला मस्त सुटत चाललं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया आपण मटण आणि जो आपण मटणाचं पाणी हे केलेलं आहे ते त्याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊया. थोडंसं पाणी मी पांढऱ्या रस्सासाठी ह्याच्यातलं काढून ठेवणार आहे आणि अर्धं बाकी सर्व ह्याच्यामध्ये मी तांबड्या रस्सासाठी टाकणार आहे. पांढऱ्या रस्सासाठी फक्त आपल्याला पाणी काढून ठेवायचं आहे, बाकी दुसरं काही नाही काढायचं आहे. तर सर्व बाकी मटण मी ह्याच्यामध्ये ॲड करते आणि पाणी ॲड करते आणि तुम्हाला जेवढं पातळ हवं त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. अशा प्रकारे आपलं तांबडा रस्सा तयार होत आहे. मस्त असा स्मेल येतो आहे, रंगही खूप छान सुरेख असा आला आहे. तर आपला तांबडा रस्सा मस्तपैकी तयार झालेला आहे. सर्व मटण मी याच्यामध्ये शिजलेलं आहे चांगल्या मस्तपैकी, चांगल्या 4 सिट्यामध्ये मस्त मटण असं शिजलं आहे आपलं. आपण ॲड करूया आणि टाकून घेऊया.
आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि जेवढं पाणी हवं आहे, जेवढं पातळ हवं आहे, तुम्हाला जर थिक हवं असेल तर तुम्ही थिक ठेवू शकता, पण पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा हा पातळच खूप छान असा लागतो, त्यामुळे थोडंसं पातळच ठेवा, जास्त थिक करण्याची गरज नाही आहे. अशा प्रकारे मला जेवढं पातळ हवं आहे तेवढं मी पातळ करून घेतलेलं आहे पाणी टाकून. शक्यतो गरम पाणी टाका, जेणेकरून मस्त असा कलर येईल आपल्या रश्श्याला. मटणाचंही पाणी आपल्याला टाकायचं आहे तरच त्याला ती टेस्ट येणार आहे. अशा प्रकारे आपला तांबडा रस्सा तयार आहे. तोपर्यंत उकळी येऊन दे मस्तपैकी, तोपर्यंत आपण दुसरी स्टेप करूया. आता आपल्याला बनवायचा आहे पांढरा रस्सा, तर त्यासाठी मी ते टोप ठेवलं आहे आणि तेल टाकलं आहे 2 चमचे. हिंग फोडणीला टाकायचं आहे, कांदा टाकायचा आहे फोडणीला थोडासा. आणि मी इथे खडे मसाले घेतले, तमालपत्र आहे, वेलची आहे, मोठी वेलची, चक्री फूल आहे, 2 लवंग आहेत. अशा प्रकारे खडे मसाले पण मी ह्याच्यामध्ये घेतले आहे, जायपत्री आहे. आता ह्याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट ऑलरेडी त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे घेण्याची गरज नाही आहे. जो आपण पेस्ट करून ठेवली होती, वाटप वाटून ठेवलं होतं, ते वाटप आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि चांगलं पहिलं तेलात परतून घ्यायचं आहे मस्तपैकी. तेलात परतून थोडं झालं का मग आपल्याला पाणी ॲड करायचं आहे याच्यामध्ये. तर आता मस्त तेलात परतून झालेलं आहे, पाणी ॲड केलेलं आहे. याच्यात मी जास्त टाकत नाही, फक्त टेस्टसाठी म्हणून फक्त एक चिकन मसाला थोडासा चिमूटभर टाकलेला आहे माझ्या ह्याच्याप्रमाणे, की जेणेकरून आपल्या पांढऱ्या रस्साचा कलर चेंज होऊ नये म्हणून मी थोडंसं टाकलेलं आहे. मीठ ऑलरेडी आपण टाकलेलं आहे, तुम्हाला जर वाटलं तर आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे, नाहीतर नाही करायचं. एक वाटीभर आपल्याला ह्याच्यामध्ये नारळाचं दूध टाकायचं आहे, खूप छान अशी टेस्ट येते. हे मी नारळाचं दूध टाकलं आहे वाटीभर, अगोदरच काढून ठेवायचं आपण बनवायच्या अगोदर. मी ऑलरेडी मीठ अगोदर उकडताना टाकलेलं आहे म्हणून मी आधी टाकत नाही, जर मला कमी वाटलं तर मी नंतर टाकणार आहे. तर अशा प्रकारे आपला पांढरा रस्सा तयार आहे. मस्त अशी उकळी येऊन दे दोन्ही याला, तांबड्या रस्साला पांढऱ्या रस्साला. तोपर्यंत आपण फोडणी देऊया सुकं मटणचं. सुकं मटण पण आपल्याला डायरेक्ट कुकरमध्ये शिजून घ्यायचं आहे, कारण असं आपण करायला गेलो तर त्याला खूप वेळ लागणार आणि खूप टाईम जाणार शिजण्यासाठी, कारण मटण हे शिजायला खूप टाईम लागतं. तर आता आपण हे डायरेक्ट जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं हे डायरेक्ट थोडंसं कुकरमध्ये तेल टाकून आपल्याला डायरेक्ट शिजून घ्यायचं आहे. तर मी गॅसवरती ऑलरेडी कुकर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे.
आणि आपण याच्यामध्ये ॲड करूया कढीपत्ता, थोडासा कांदा, थोडासा लसूण पाकळ्या. आता हे सगळं चांगलं परतून झालं का आपल्याला जे आहे ते मटण आपण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे ते आपल्याला ॲड करायचं आहे याच्यामध्ये. सर्व मटण ॲड करून झालं का मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि 4 ते 5 शिट्ट्या करून आपल्याला मटण शिजून घ्यायचं आहे. मस्त असं मटण आपलं सुकं मटण तयार होते. मॅरिनेट करून ठेवलेल्या मटणाला कलरही खूप छान आला आहे, सुंदर असा. तुम्हाला सुक्या मटणमध्ये जर दह्याऐवजी तुम्ही वाटपही टाकू शकता. मी दही टाकलं आहे, पण त्याच्यामध्ये पण खूप सुंदर असं सुकं मटण होतं, थोडंसं वेगळ्या पद्धतीने. तर अशा प्रकारे आपण सर्व ॲड केलेलं आहे आणि चांगलं तेलात परतून घेऊया. मस्त असं मस्त असा कलर आहे. थोडंसं पाणी टाकूया. जे मसाले मी त्याच्यामध्ये मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही आहे, कारण आपल्याला सुकं मटण बनवायचं आहे म्हणून आपण थोडंसं पाणी टाका, कारण ऑलरेडी आपल्याला मटणाला पण पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे. त्याच्यातच आपल्याला शिजून घ्यायचं आहे. पाणी अजिबात म्हणजे नाही टाकलं तरी चालेल, पण मी ते मसाले आपल्या बाऊलला लागले होते म्हणून तो थोडंसं पाणी टाकून आपण त्याच्यामध्ये हे करून घेतलेलं आहे. आणि आता आपण कुकर लावून आपण त्याला 4 ते 5 शिट्या करून घेऊया मोठ्या गॅसवरती. अशा प्रकारे आपल्याला सुकं मटण डायरेक्ट झटपट असं बनवायचं आहे. चला आता आपलं तांबडा रस्सा पांढरा रस्सा बघूया. त्याला पण मस्त अशा उकळी आलेला आहे, कलर पण सुंदर असा आलेला आहे. वरून आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकूया तांबड्या रस्स्याला. मस्त अशी उकळी आली आहे बघा, सुंदर असा कलर पण आलेला आहे, सुगंधही खूप छान असा आलेला आहे. मटण ऑलरेडी शिजलेलं आहे. तसंच आपण वळूया. आता आपल्या पांढरा रस्स्याला पण चांगली मस्त उकळी आलेली आहे बघा. आपला पांढरा रस्सा पण मस्त उकळी येऊन कलर छान आलेला आहे, पांढरा शुभ्र एकदम मस्त असा सुगंध आला आहे. त्याच्यात पण आपण कोथिंबीर टाकूया भरपूर अशी आवडीनुसार.
सुंदर असा आपला पांढरा रस्सा पण तयार झालेला आहे. पहिल्यांदाच प्रयत्न केला आहे, पण खूप छान असा प्रयत्न माझा सक्सेस झालेला आहे आणि छान अशी रेसिपी माझी तयार झालेली आहे मस्त असं. आता आपण वळूया, माझ्या कुकरच्या शिट्याही झालेल्या आहेत, कुकर पण थंड झालेला आहे माझा. सुकं मटणही आपलं तयार आहे. त्याच्यात पण आपण आता कोथिंबीर टाकूया. मस्त असं सुकं मटण पण आपलं रेडी आहे बघा, सुंदर असं बघा, मस्त असा कलर आला आहे सुक्या मटणला पण. आता आपण बनवूया पुढे राईस, जो तांबडा रस्सा पांढरा रस्सा बरोबर लागणारा स्पेशल राईस. स्पेशल राईस म्हणजे आपल्याला बनवायचा आहे जिरा राईस. मी भात अगोदरच शिजवून ठेवलेला आहे. तो भात मी वाडा कोलम घेतला आहे, तुम्हाला बासमती घ्यायचं तर बासमती घ्या. थोडंसं 2 चमचे छोटे चमचे तूप घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिली आहे, थोडीशी कोथिंबीर फोडणीला दिली. कोथिंबीर फोडणीमध्ये खूप छान लागते. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार, कारण ऑलरेडी सगळ्यामध्ये मीठ आहे. शिजवलेला भात आहे तो ॲड करायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे मस्त असा. का आपला रेडी आहे जिरा राईस, मस्त असा आपला तयार होतो. आणि तांबडा आणि पांढऱ्या रस्स्याबरोबर खूप छान असा हा जिरा राईस लागतो आपल्याला खायला. सुंदर असे 2 घास जास्त असे आपल्या पोटात जातील. तर मस्त असा आपला जिरा राईस पण तयार आहे. आणि याबरोबर मी तयार केले आहे आंबोळी. आंबोळीची रेसिपी ऑलरेडी मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेली आहे. वरून मस्त अशी कोथिंबीर टाकूया भातामध्ये, मस्त असा छान कलर पण दिसतो त्याचा आणि मस्त असा सुगंध पण येतो आहे जिरा राईसला. तर आपला तयार आहे जिरा राईस स्पेशल मटणाच्या थालीबरोबर आहे. आंबोळी ऑलरेडी माझी रेडी आहे तयार केलेली. आंबोळीची रेसिपी मी यात दाखवत नाही आहे, त्यासाठी ऑलरेडी माझी रेसिपी यूट्यूब चॅनलवरती आहे. त्याबरोबर जी सर्व करणारी सोलकढी याचीही रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहे, मी ऑलरेडी ती तयार करून ठेवलेली आहे. बघा मस्त असा आपला राईस तयार झालेला आहे, जिरा राईस. आता आपण ताट तयार करूया मटण थाळीचं. मस्त असं सुंदर असं डेकोरेशन करूया आपण. आता सर्वप्रथम मी घेते ह्याच्यामध्ये तांबडा रस्सा. मस्त असा बघा कलर आला आहे, कसा सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या तांबडा रस्साला. सर्वप्रथम तांबडा रस्सा आपण ॲड करूया थाळीमध्ये. त्यानंतर आपल्याला ॲड करायचा आहे पांढरा रस्सा. मग आपल्याला ॲड करायचं आहे सुकं मटण.
बघा, मस्त असं कलर आपला सुंदर असा तांबडा रस्सा दिसतोय. हे आपला आला पांढरा रस्सा, त्याला पण छान असा कलर आलेला आहे. सुंदर असा कलर दिसतोय आणि ताटही खूप छान असं वाटतंय. हे आलं आपलं सुकं मटण, त्याला पण सुंदर असा कलर आलेला आहे. चवही तशीच आहे, कारण घमघमाट असा सुटलेला आहे. ही आली आपली सोलकढी मालवणी पद्धतीची, कोल्हापुरी पद्धतीची नाही आहे, पण सोलकढी ही मालवणी पद्धतीची आहे. आता आपण ॲड करूया जिरा राईस यामध्ये. मस्त असा जिरा राईस रेडी आहे, तो आपण ॲड करूया. खूप छान अशी थाळी दिसते. हे झालं आपलं जिरा राईस. आता आपण ॲड करूया आंबोळी, जी मी ऑलरेडी तयार केलेली आहे, ती आपण ॲड करूया. मटणाबरोबर जे लागणारं स्पेशल सॅलड, कांदा, लिंबू हे आपल्याला ॲड करायचं आहे, त्याच्याशिवाय मजा नाही. तर मस्त असतात आपली थाली, कोल्हापुरी मटण थाळी तयार आहे. तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सुकं मटण आणि सोलकढीसोबत आपला जिरा राईस आणि आंबोळीसोबत आपलं मटण थाळी रेडी आहे. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ, ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा, जेणेकरून मला तुम्हाला thanks बोलता येईल. मस्त अशी कोल्हापुरी मटण थाळी आपली तयार आहे. बघा, सुंदर असा कलर आलेला आहे. ताट बघितल्यावरतीच खूप मन प्रसन्न होतं आहे आणि भूक <laughs> पण त्याच्यावरती आपल्याला लागलेली आहे आणि पोट भरल्यासारखं होतं आहे असंच ताट बघितल्यावरती. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही जर ही रेसिपी केली असेल तर तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा, जेणेकरून मला तुम्हाला thanks बोलता येईल. आणि जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला येणारे व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. माझ्या सर्व रेसिपीज या साध्या सोप्या पद्धतीने असतात, इझिली कोणीही बनवू शकेल अशा माझ्या रेसिपीज असतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप.